यंदा दिवाळीत उद्धव आणि Raj Thackeray पुन्हा एकत्र येणार. दादरमधल्या शिवाजी पार्कातील मनसेच्या दीपोत्सवाचं Uddhav Thackeray ंच्या हस्ते उद्घाटन. मुंबईतल्या बच्चू कडूंच्या प्रहार जनशक्ती कार्यालयाला दिलेली जागा फडणवीस सरकारकडून जनता दल सेक्युलरला परत. कोर्टाच्या स्थगितीनंतर शिंदे सरकारचा निर्णय फडणवीसांकडून रद्द. मुंबईतल्या अनेक भागांमध्ये I love देवाभाऊचे बॅनर, बॅनरवर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि जेसीबीचा फोटो, यासोबतच I love bulldozer बाबा अशा आशयाचेही योगी आदित्यनाथांचे झळकले बॅनर. आता खड्ड्यांमुळे मृत्यू झाल्यास 6 लाख रुपयांची भरपाई देण्याचे मुंबई उच्च न्यायालयाचे आदेश, तर जखमींना 50,000 ते 2.5 लाखांपर्यंत भरपाई द्यावी लागणार. कुलाब्यातील महिलेला जीवे मारण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपीला 48 वर्षांनी अटक. 1977 साली घडलेल्या घटनेचा आरोपी चंद्रशेखर कालेकरला दापोलीतून अटक. मुंबईकरांसाठी महसूल विभागाची दिवाळी भेट. मुंबईत दस्त नोंदणीसाठी क्षेत्रीय मर्यादा हटवली. 6 कार्यालयांमध्ये कुठल्याही भागातील दस्त नोंदणी शक्य. महसूल मंत्री बावनकुळेंचा महत्त्वपूर्ण निर्णय. ऐन दिवाळीत पनवेल, कामोठे, खारघर आणि कळंबोली परिसरात पाणी टंचाई. महापालिका आणि सिडकोकडून योग्य पद्धतीनं पाणी पुरवठा होत नसल्याची तक्रार.